नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 44 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7,000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8,200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 225 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5,200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी वैराग. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 99 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5,000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे माजलगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 860 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4,700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,261 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 4,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1,000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4,900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 5,500 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4,945 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,250 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,160 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अचलपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 850 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5,100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,225 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राजुरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 194 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5,110 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,245 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,220 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव मसावत. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 32 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5,275 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,375 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,325 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 490 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5,021 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,351 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,186 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 6,000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5,100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,405 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,405 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पाचोरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 700 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5,100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,295 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,175 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दिग्रस. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 298 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5,250 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5,285 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5,260 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 80 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4950 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 20 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.